घराणेशाहीची राजकारणामध्ये कीड लागलेला जिल्हा आमचा असेल तर तो सांगली जिल्हा. 6 लाखामध्ये येणाऱ्या काळात करण्याची ताकद चंद्रहार पाटलामध्ये एवढी सगळी विश्वास या पुढच्या जनतेला आहे. शिवसेनेतून त्या शिवसेनेत जाण्याचं कारण काय? पण मी त्या शिवसेनेमध्ये असताना किंवा महाविकास आघाडीत असताना सुद्धा आंदोलन केली, उपोषण केली, अगदी मुख्यमंत्र्यांपर्यंत जाऊन भेटलो, पण कुठलाही माझा प्रश्न मार्गी न लागल्या. महाराष्ट्र केसरी आहे चंद्रहार पाटील, महाराष्ट्रात काय ब्रँड आहे समोर सगळ्यांना कल्पना यायची. कारण साहेब, मी आज आपण राजकारणातले मुख्यमंत्री होता, आज उपमुख्यमंत्री आहात, भविष्यात परत मुख्यमंत्री होताल, पण मी माझ्या क्षेत्रातला, कुस्ती क्षेत्रातला या महाराष्ट्राचा 2 वेळा झालेला मुख्यमंत्री आहे माझ्या क्षेत्रामधला. त्यामुळे मला
हात वरती जोरदार टाळी या पक्ष प्रवेशाच्या निमित्तानं. सांगलीकर आवाज कमी होतोय. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पक्ष प्रवेशाच्या निमित्तानं बोलतात.
सर्वप्रथम जमलेले पक्षप्रवेशासाठी समोर जमलेले सर्व सांगली जिल्ह्यातून आलेले जवळजवळ 3 ते 4 हजार युवक पैलवान, त्याच पद्धतीनं साहेब छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, बार्शी, सोलापूर, पुणे, साताऱ्यामधून तर 5 ते 6 बस ट्रॅव्हल्स या ठिकाणी उपस्थित आहेत. अशा जवळजवळ 50 ते 60 50 सीटर ट्रॅव्हल्स आज ह्या आपल्या मेळाव्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून इथं आलेले आहेत. सामंत साहेबांनी जरा अजून ताकद लावली असती तर ते 4 ते 5 हजाराचे युवक 20,000 पर्यंत गेले असते. पण आज ठाण्यामध्ये जवळजवळ 400-500 किलोमीटरचा प्रवास करून सर्व युवक इथे येणार म्हटल्यानंतर जरा थोडक्यात कार्यक्रम हवा असं सामंत साहेबांनी म्हटलं, पण तो थोडक्यात करता करता हा त्याचं स्वरूप एवढं मोठ्या प्रमाणात झालं. आज आपण संपूर्ण महाराष्ट्रामधून जास्त करून सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या ठिकाणाहून सर्व पैलवान युवक, त्यामध्ये प्रामुख्यानं छत्रपती संभाजीनगर मधून मला वाटतं 20-25 वाहनं, चेतन भाऊ तायडे, राहुल भाऊ सोलापूरहून, कुर्डुवाडीतून काजी पैलवान, यांच्या तालमीतील सर्व मल्ल, उपस्थित असणारे सर्वच महाराष्ट्रातून आलेले सर्व पैलवान युवक आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली काम करण्यासाठी ज्यांच्यावर आपण एक विश्वास ठेवून आज आपण एवढ्या लांब इथं माझ्या पक्षप्रवेशासाठी आपण इथं आलेला आहात, ते आपले सर्वांचे व महाराष्ट्राचे आवडते उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब, त्याच पद्धतीनं माझे अगदी 15-17 वर्षापासूनचे राजकारणातले सहकारी मित्र म्हणणार नाही, कारण माझ्यापेक्षा सिनियर आहेत ते, पण मी ज्यांना आम्ही एका पक्षामध्ये काम करत असताना साहेब, मी जिल्हा परिषद सदस्य होतो आणि आदरणीय सामंत साहेब प्रदेश अध्यक्ष होते आणि आम्ही त्यावेळेस त्यांना आमचे आयडॉल म्हणून त्यांच्याकडे बघायचो. ते आदरणीय आणि आज माझ्या प्रवेशासाठी खरोखर त्यांनी बऱ्याच वेळा माझी विनवणी केली म्हणा थोडक्यात, पण आज पक्षप्रवेश करून घेतला. असे माझे सहकारी आदरणीय सामंत साहेब. साहेब, मी 2007 साली जिल्हा परिषदेची निवडणूक लढलेली होती आदरणीय कैलासवासी अनिल भाऊंच्या मार्गदर्शनाखाली. 2007ची जिल्हा परिषदेची निवडणूक लढत असताना वयाच्या 22व्या वर्षी साहेब, काही राजकारणातलं समजत नसताना आदरणीय आमदार अनिल भाऊ बाबरांनी मला त्या इलेक्शनला उभा केलं आणि वयाच्या 22व्या वर्षी माझं मलाच स्वतःला मतदान करून समोर 30 वर्ष सलग निवडून येणाऱ्या उमेदवाराला मी अवघ्या 10 मतांनी पराभूत केलं. ही किमिया राजकारणातील ही जादू ज्यांनी केली ते माझे राजकीय गुरु आणि आपल्या सत्ता संघर्षाच्या आणि काळामध्ये आपल्या खांद्याला खांदा लावून ज्यांनी काम केलं ते आमच्या विभागाचे कैलासवासी आमदार अनिल भाऊ बाबर यांचे चिरंजीव, खानापूर आटपाडी मतदारसंघाचे विद्यमान आमदार सुहास भैया बाबर, व्यासपीठावर उपस्थित असणारे मगाशीच आमच्या सांगलीचे दुसरे खासदार धैर्यशील दादा माने येऊन गेले. त्याच पद्धतीनं मगाशी टायमिंग मध्ये जरा चेंज झाल्यामुळं 3 वाजता आदरणीय नामदार संजयजी शिरसाट साहेब येऊन इथं भेट देऊन गेले. त्याच पद्धतीनं माझ्या पक्षप्रवेशासाठी खरोखर ज्यांनी अट्टहासानं प्रयत्न केले, खरोखर त्यांची मनोमन माझी इच्छा होती की मी आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करावं, असे राम रेपाळे साहेब, आदरणीय शरद कनसे काका व साहेब मला श्रीकांत दादांची भेट घेण्यासाठी दिल्लीला घेऊन गेलेल्या आपल्या दीपालीताई सय्यद, त्यांनी खरोखर मनापासून प्रेम केलं की ह्या पक्षामध्ये यांचा प्रवेश झाला पाहिजे, शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली तुम्ही काम केलं पाहिजे. त्याच पद्धतीने आमच्या जिल्ह्याचे आपले संपर्क प्रमुख गौरवभाऊ नायकवडी आणि आज माझ्या बरोबर पक्षप्रवेश करणारे संतोषाबा वेताळ व उपस्थित असणारे सर्व समोर जमलेले बांधव, मी मगाशी पत्रकारांना सांगितलं सुरुवातीला, माझा कुठल्याही पक्षाविषयी कुठल्याही नेत्याविषयी आक्षेप नाही साहेब, माझा आक्षेप आहे या महाविकास आघाडीविषयी. लोकसभा निवडणूक लढत असताना माझ्या उमेदवारीविषयी सर्वांनी बघितलं, सर्वांनी ऐकलं, पण साहेब एका शेतकऱ्याच्या पोराला हरवण्यासाठी ही सर्व महाविकास आघाडी पण माझ्यासमोर शत्रू म्हणून उभा राहिली आणि महायुती पण माझ्यासमोर शत्रू म्हणून उभा राहिली. एकटा साहेब लढलो लोकसभेची निवडणूक, जिल्हा परिषदेची निवडणूक लढल्यानंतर डायरेक्ट लोकसभेची निवडणूक लढण्यासाठी उभा राहिलो मी, पण मागं हटलो नाही. सर्व माझ्याबरोबर एकही पंचायत समिती जिल्हा परिषद सदस्य नसताना एकटा उभा राहिलो साहेब. आज 60,000 मतं मला सांगली लोकसभा मतदारसंघातनं पडली. 60,000 हा आकडा साहेब, 60,000 हा आकडा साहेब जास्त मोठा नाही साहेब. 60,000 आकडा लोकसभेच्या निवडणुकीसाठी मोठा नाही, कारण लोकसभेच्या निवडणुकीला आज आपण जर विचार केला तर 2-3 लाख 4 लाख मतं घेऊन उमेदवार निवडून येत असतो. पण मला 60,000 म्हटल्यानंतर ती प्रमाण कमी आहे हे माझ्या पण लक्षात येते. पण आज शेतकऱ्याचा पोरगा सर्व समोर दिग्गज नेते मंडळींपुढे, खरं तर साहेब सांगली जिल्हा आपण अभिमानानं नाव घेतो की माझ्या जिल्ह्यामध्ये हळदीचा व्यापार मोठा चालतो, बेदाण्याचा चालतो. पण दुर्दैवाने आज मला सांगावं लागतंय की घराणेशाहीची राजकारणामध्ये कीड लागलेला जिल्हा आमचा असेल तर तो सांगली जिल्हा असेल. कारण एका शेतकऱ्याच्या पोराला पराभव करण्यासाठी सर्वजण महाविकास आघाडी असेल, महायुती ही सगळी समोर उभं राहिली, पण एकटा लढून साहेब 60,000 मतदान पडलं, हे माझ्यासाठी खूप मोठा आकडा आहे शेतकऱ्या पोरासाठी. तुम्ही आज सर्व राजकारणामध्ये काम करता, हे 60,000 आकडा कमी आहे हा मला पण समजतोय, पण ह्या 60,000 मताचं रूपांतर तुमची जर खरोखर ताकद साहेब मला दिली तर ह्याचं रूपांतर 60,000चं 6 लाखामध्ये येणाऱ्या काळात करण्याची ताकद चंद्रहार पाटलामध्ये एवढी सगळी विश्वास या पुढच्या जनतेला आहे. साहेब खरोखर आज आपल्या नेतृत्वाखाली काम करण्याचं मी आपण अनेक वेळा आपण तुमच्यावर चर्चा केली, माझ्या कुस्ती क्षेत्रातले असतील, क्रीडा क्षेत्रातले असतील, प्रश्न मी आपल्या समोर मांडले. वेळोवेळी असताना अनेकांचा रोष आला त्या शिवसेनेतून त्या शिवसेनेत जाण्याचं कारण काय, पण मी त्या शिवसेनेमध्ये असताना किंवा महाविकास आघाडीत असताना सुद्धा आंदोलन केली, उपोषण केली, अगदी मुख्यमंत्र्यांपर्यंत जाऊन भेटलो, पण कुठलाही माझा प्रश्न मार्गी न लागल्यामुळं मी आज शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, शिंदे साहेबांनी आज आपल्याला जो शब्द दिलेला आहे क्रीडा क्षेत्रासाठी, त्या शब्दामुळेच आपण आज मी कुठलीही अपेक्षा ठेवलेली नाही साहेब. आज तुमच्याकडे कुठलं पद मागितलेलं नाही, मला कुठल्या पदाची अपेक्षा नाही, कारण मी 2 वेळा महाराष्ट्र केसरी आहे. चंद्रहार पाटील महाराष्ट्रात काय ब्रँड आहे समोर सगळ्यांना कल्पना यायची.
कारण साहेब, मी आज आपण राजकारणातले मुख्यमंत्री होता, आज उपमुख्यमंत्री आहात, भविष्यात परत मुख्यमंत्री होताल, पण मी माझ्या क्षेत्रातला, कुस्ती क्षेत्रातला या महाराष्ट्राचा 2 वेळा झालेला मुख्यमंत्री आहे माझ्या क्षेत्रामधला. त्यामुळे मला कुठल्या पदाची अपेक्षा नाही, पण भविष्यात तुम्ही जर कुठं काम करण्याची जर संधी दिली तर ती प्रामाणिकपणे, कारण साहेब आम्हाला लाल मातीनं कष्ट करणे, संघर्ष करणे आणि प्रामाणिकपणाने वागणे, 15-20 वर्ष आम्ही त्या लाल मातीमध्ये प्रामाणिकपणाने कष्ट केलं म्हणून महाराष्ट्र केसरी या पदापर्यंत पोहोचलो. येणाऱ्या काळामध्ये शिवसेना पक्षाची प्रामाणिकपणे सेवा करून पक्ष जास्तीत जास्त वाढवण्याचा प्रयत्न इथे सुहास भैया उपस्थित आहेत, सांगलीचे खासदार धैर्यशील दादा आहेत माझ्याबरोबर, आम्ही सर्वजण गौरव आहेत, सर्वजण मिळून येणाऱ्या काळामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये शिवसेना पक्ष जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात सगळ्यात एक नंबरचा पक्ष कसा होईल अशा पद्धतीने प्रयत्न करीन. साहेब, आज मला तुम्ही पक्षामध्ये काम करण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपले मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय चंद्रहार दादा. आणि ज्या नेतृत्वाकडं तरुणाई उद्योग क्षेत्राचं स्वप्न पाहतीय आणि ज्या नेतृत्वावरती विश्वास ठेवत खऱ्या अर्थानं चंद्रहार दादांनी आज पक्षप्रवेश केला.